प्रभाग 17 विकास पाहायचा असेल तर मला येऊन भेटा, मनोज कोतकर यांचे विरोधकांना आवाहन. केडगावमध्ये महानगरपालिकेमार्फत 12 लाख लिटर पाण्याची वाढ, विकास कामांबाबत मनोज कोतकर यांची माहिती. केडगाव भागात पाणी पुरवठ्याच्या समस्येसाठी गेल्या वर्षभरापासून सातत्याने पाठपुरावा करण्यात येत होता. या प्रयत्नांना यश येत असून महानगरपालिकेच्या माध्यमातून जवळपास 12 लाख लिटर अतिरिक्त पाणी केडगाव परिसरात उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती मनोज कोतकर यांनी दिली. यावेळी बोलताना कोतकर यांनी विरोधकांच्या टीकेला उत्तर देत केडगावमधील पाणीपुरवठा, रस्ते आणि इतर विकास कामे प्रत्यक्ष पाहण्यासाठी विरोधकांनी स्वतः येऊन मला भेटावे असे आवाहन दिले. प्रभाग क्रमांक 17 मधील विकास कामांबाबत प्रश्न विचारण्यासाठी आणि कामांची पाहणी करण्यासाठी नागरिकांनी थेट संपर्क साधावा असेही त्यांनी नमूद केले. एका 5 वर्षांच्या कालावधीत सर्व कामे पूर्ण होणे शक्य नसून संपूर्ण विकासासाठी आणखी काही वर्षांची प्रतीक्षा लागेल असे स्पष्ट करत त्यांनी दीर्घकालीन विकासाच्या दृष्टिकोनातून पुन्हा एकदा नागरिकांसमोर येत असल्याचे सांगितले. शेवटी नागरिकांना भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन करत प्रलंबित सर्व प्रश्न पुढील काळात निश्चितपणे सोडवले जातील अशी ग्वाही मनोज कोतकर यांनी दिली.
केडगाव भागामध्ये जे 5-5 6-6 दिवसाला जे पाणी सुटायचं त्यासाठी बऱ्याच दिवसापासून वर्षापासून पाठपुरावा चालू होता आणि त्यासाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून जवळजवळ 12 लाख लिटर पाणी त्या ठिकाणी आपण वाढून आणलंय. म्हणजे उद्या महानगरपालिकेच्या माध्यमातून जी काही आपल्याला पाण्याची आवश्यकता होती ती आपण या ठिकाणी त्यांच्याकडून तेवढं पाणी वाढून आणलंय आणि नक्कीच आता ते पाणी आपलं जसं नागरिकांना आवश्यकता होती तसं ते पाणी या ठिकाणी आणलंय. आता विरोधक उद्या या ठिकाणी टीका करतील की आम्ही केडगावला पाणी आणू, आम्ही केडगावला रस्ते करू आणि ज्या ज्या कोणाला 17 नंबर प्रभागाचा विकास पाहायचा असेल त्यांनी फक्त एकदा मनोज कोतकरला येऊन भेटायचं आणि त्याच्या गाडीवरती पूर्ण प्रभागात फिरायचं आणि त्यांनी त्यांनी प्रश्न विचारायचे आणि मी त्यांना त्या ठिकाणी ते विकासाचे कामं दाखवू शकतो. की जे आता बरेच जण सांगतात नाही नाही शहरातील ह्या प्रभागात इतके कामं झाले, त्या प्रभागात तितके कामं झाले, ते सगळे कामं या ठिकाणी एका 5 वर्षात पूर्ण होणार नाहीत. त्यासाठी आणखीन 10 वर्ष आपल्याला त्या ठिकाणी द्यावी लागतील आणि तोच विचार करून या ठिकाणी मी पुन्हा एकदा या सर्व सहकाऱ्यांना घेऊन आपल्या समोर येत आहेत. नागरिकांना एक विनंती आहे की आपण या ठिकाणी आम्हाला भरघोस मताने निवडून द्या. पुढच्या काळात जे काही आपले कामं पेंडिंग आहेत ते नक्कीच या ठिकाणी सोडवले जातील, एवढीच या ठिकाणी मी सर्वांना ग्वाही देतो.
तुम्ही आत्ताच म्हणाले की विरोधक
नाही, आव्हान नाही मानता यायचं, पण आता पाण्याची जे 12 लाख लिटर पाणी वाढून आणलंय त्याची आम्ही जाहिरात करायला कमी पडलो असं म्हणावं लागेल आणि मी कोणत्याही कामाची जाहिरात जास्त प्रमाणात करत नाही.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.